316 वर्षाची परंपरा असलेल्या आषाढी वारीनिमित्त संत मुक्ताबाई पालखीचे शुक्रवारी पंढरपूरकडे प्रस्थान झाले असून या पालखीचे दर्शन घेण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली होती. राज्यात चांगला पाऊस पडू दे असे साकडे संत मुक्ताबाई यांना घातले असून मुक्ताईनगर येथे शुक्रवारी दुपारी संत मुक्ताई पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सायंकाळच्या सुमारास उपस्थिती दिल्यानंतर शिंदे यांनी मुक्ताईनगरातील संत मुक्ताई यांच्या मंदिरात जाऊन देखील दर्शन घेतले. पालखीतील पादुकांचे दर्शन घेऊन पालखीचे व रथाचे सारथ्य यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार चंद्रकांत पाटील, आमदार चंद्रकांत सोनवणे, माजी मंत्री एकनाथ खडसे, ॲडव्होकेट रवींद्र पाटील, पुजारी रवींद्र हरणे, संदीप पाटील, उद्धव महाराज जुनारे, संदीप महाराज खोले आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
सर्व वारकरी भक्तगण आणि भक्ती पंथावर चालत असलेले सर्व टाळकरी, माळकरी, वारकरी सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. मनापासून आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला वाटतं 650 किलोमीटर या ठिकाणी हे पंढरपूर अंतर आहे आणि सगळ्यात आधी ही आपली पालखी दिंडी सुरू झाली आणि खऱ्या अर्थाने संत मुक्ताई माऊलीच्या कृपेने या ठिकाणी आशीर्वादाने या पवित्र भूमीत आपण जमलो आहे. 318 वर्ष आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा इथे द्यायला आलोय. तापी तीरापासून भीमा तीरापर्यंतच्या या पवित्र पंढरपूर वारीचा प्रस्थान सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि हा आजचा दिवस अतिशय सगळ्यांसाठी पवित्र आणि श्रद्धेचा दिवस आहे, पवित्र क्षण पण आहे आणि सगळ्यांच्या आयुष्यातला सोन्याचा दिवस आहे. आणि म्हणून मुक्ताई संत महात्म्यांची बहीण, आपल्या सर्वांची पहिली बहीण संत मुक्ताई माऊलीने आपल्या कृती उपदेशातून महाराष्ट्राच्या प्रत्येक बहिणीला, भगिनीला आपलंसं केलंय. आपल्या लाडक्या बहिणीनं अभंग रचले, विश्वाचं तत्वज्ञान सांगितलं आणि त्यामुळे या लाडक्या बहिणीचा पालखी प्रस्थान सोहळा सगळ्यांसाठी अवर्णनीय आहे, सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा आणि श्रद्धेचा. खरं म्हणजे वारीचा मार्ग सत्याचा, सन्मानाचा आणि आत्मशांतीचा. खरं म्हणजे.
सर्व माझे लाडके वारकरी वाजत गाजत पंढरीची वाट धरू लागलेले आहे. आणि मी देखील सगळेच अनेक वर्ष पंढरपूरला जातो आणि पंढरपूरला आषाढी कार्तिकीला गेल्यानंतर एक वेगळा आनंद, एक समाधान आणि त्या ठिकाणी जे काही पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये अखंड अखंड वारकरी संप्रदाय अगदी श्रद्धेने बुडून गेलेला असतो, तो पाहायला मिळतो आणि तिथलं वातावरण हे अतिशय भक्तिमय असतं. आणि म्हणूनच मी देखील आपल्याला सांगू इच्छितो, मी मुख्यमंत्री होतो तेव्हा त्यावेळेस मुख्यमंत्री असताना चारी पिढ्या माझ्या, या चारी पिढ्यांना पांडुरंगाचं महाअभिषेक आषाढीला करण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे हे सर्व तुमच्या महाराष्ट्राच्या तमाम जनतेचं, वारकऱ्यांचं, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी सगळ्यांच्या या ठिकाणी आशीर्वाद आहे आणि म्हणून तुमच्या प्रेमामुळे या ठिकाणी हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून ज्ञानोबा माऊलीने लावलेल्या ज्ञान दिव्याचा प्रकाश महाराष्ट्रावर पडो. यंदा पावसाळा मनासारखा हो, चांगला पाऊस पडू दे, चांगलं पीक येऊ दे, माझ्या बळीराजाला सुखी होऊ दे, समृद्ध होऊ दे आणि या ठिकाणी महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम होऊ दे, समृद्ध होऊ दे, असे या ठिकाणी साकडं आदिशक्ती मुक्ताईला घालतो.